सगळ्यात पहिलं ग्रुप. ग्रुप म्हणजे कोणता ग्रुप? ग्रुप म्हणजे या ग्रुपमध्ये माणसं किती असावीत हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी काही 10-15 लोकांना असं घोळक्यामध्ये बसून कुठे गार्डनमध्ये पॉलिटी या विषयावर चर्चा करताना पाहिलं, पण त्यामध्ये फक्त एकच जण बोलायचं आणि सगळे ऐकायचे. याला ग्रुप नाही बोलत. ग्रुप म्हणजे काय? ग्रुपमध्ये फक्त एक 4 मेंबर असावेत, फक्त 4 मेंबर असावेत. त्या ग्रुपमध्ये ते चारही मेंबर असे असावेत जे एकमेकांशी खूप प्रामाणिक असावेत बरं. कारण एखादा विद्यार्थी असतो जो स्वतःकडच्या 2-4 गोष्टी दुसऱ्याला कधी सांगत नाही आणि दुसरा विद्यार्थी मग हा सांगत नाही म्हणून तोही स्वतः काही सांगत नाही. याला काही अजिबात अर्थ नाहीये. कारण मी आजपर्यंत खूप सारे रिझल्ट असे पाहिलेत की ग्रुपमधले 4च्या 4 मेंबर पास झालेले पाहिलेत मी. कारण जर एखादा ग्रुप जर सक्सेसफुल होणार असेल त्या ग्रुपमधले चारही मेंबर चांगले म्हणजे एक व्यवस्थितपणे प्रामाणिक पाहिजेत. हा ठीक आहे, एक हाताची पाचही बोटं काय सारखी नसतात, त्यामुळे ग्रुपमधले चारही मेंबर काय हुशारच असतील अशातला काय भाग नाही. एखादा आर्ट्सचा असेल, एखादा कॉमर्स असेल, एखादा सायन्स असेल, परंतु आर्ट्सच्या विद्यार्थ्यांना इतिहास खूप चांगला येत असेल, कॉमर्सच्या विद्यार्थ्याला इकॉनॉमिक्स खूप चांगलं येत असेल आणि सायन्सच्या विद्यार्थ्याला सायन्स आणि गणित खूप चांगलं जमत असेल. तर मला एवढंच यांना विनंती करायची विद्यार्थ्यांना, तुम्ही 3 ते 4 जणांचा ग्रुप करा. ग्रुप करताना चौघही मेंबर हे वेगवेगळ्या फॅकल्टीचे असावेत. म्हणजे एखादा BA, एखादा BCom, एखादा BSc आणि चौथावाला एखादा इंजिनियर असावा किंवा एखादा मेडिकल फील्डचा असावा, जेणेकरून तुम्हा लोकांना ह्या चारही विद्यार्थ्यांमुळे एकमेकांना इतकं चांगलं सहकार्य मिळेल की एखादा आता शेवटी सायन्सचा विद्यार्थी म्हटलं तो काही इतका म्हणजे हुशार असा काही भाग नाहीये, तोही कुठेतरी इतिहास आणि भूगोल विषय त्यांनी केलेलंच नसतं कधी मागच्या 8 वर्षांमध्ये. त्यामुळे त्याने ते विषय सुद्धा करण्यासाठी त्याला कोणीतरी मदत करायला पाहिजे असतं. त्यामुळं विद्यार्थ्यांनी ग्रुप बनवताना चारही विद्यार्थ्याचे, चारही ग्रुप मेंबरचे जे काही कोर फील्ड आहेत त्या फील्ड should be different, त्या वेगळ्या असल्या पाहिजेत, म्हणजे चौघांना एकमेकांचा फायदा करता येईल. आणि आणखीन एक, समजा आता तुम्ही लोकांनी रोजची एक वेळ ठरवली असेल, दिवसातून तासभर आपण DISCUSSION करायचं. हा, काही विद्यार्थी सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत DISCUSSION करत बसतात, ते मूर्ख आहेत. म्हणजे 12-12 तास कोणी DISCUSSION करत नसतं बरं. याच्यामध्ये मग वाद होतो सगळा, संवाद होत नाही कधीच. संवाद होण्यासाठी वेळ लिमिटेड असली पाहिजे, तेव्हा संवाद करता येतो. नाहीतर मग समजा मी तुम्हाला 8-8 तास शिकवत बसलो तर तुम्ही सगळे उद्या दुसऱ्या दिवशी येणारच नाही क्लासला कोणी. त्यामुळं संवाद असा असावा, एक 1.5-2 तास, 1 तास खूप झाला, त्याला संवाद म्हणतात. संवाद हा म्हणजे एक बोलतो ना आपण, एक टाइम लिमिटेड असावा. त्यामध्ये बोलताना जो काही क्वालिटी पार्ट आहे, समजा एखादा पॉलिटीचा तुम्ही एखादा विषय घेतला असेल, पॉलिटीमधला एखादा सेक्शन घेतला असेल, तर चारही विद्यार्थ्यांनी सकाळी 7 वाजल्यापासून त्यांचा जो काही शेड्यूल असतो सकाळी 7 ते 11 लायब्ररीचा, त्यानुसार सकाळी 7 ते संध्याकाळपर्यंत आपल्या ग्रुप DISCUSSION टायमिंगच्या आधीपर्यंत सगळ्यांनी एक टार्गेट ठेवायचं. उदाहरणार्थ पॉलिटी कोळंबे सरांचं पुस्तक घेतलं आपण, तर कोळंबे सरांच्या पहिले 1 ते 51 आर्टिकलपर्यंत जे काही पहिले 50 पानं आहेत पुस्तकातली, 50-60 पानं असतील ती, त्या 50 पानं एकमेकांनी एकमेकांना सांगून ठेवणे, ही 50 पानं आपण सगळ्यांनी सारखी वाचायची. म्हणजे काही लोक असे करतात, एक जण पहिले 50 वाचतो, दुसरा 51 ते 100 वाचून, तिसरा 101 ते 150 वाचतो. त्याच्यामध्ये मग याला कळतं एवढं, तो सांगतो एवढं आणि शेजारच्याला कळतं एवढं, त्यामध्ये काही अर्थ नाहीये. जर चौघांनी सुद्धा तीच 50 पानं वाचले असतील तर चौघांना एकमेकांना क्रॉस करायला जास्त बेटर होईल जेव्हा ते DISCUSSION करतील. म्हणजे दिवसभरात तुम्ही 50 पानाचं टार्गेट ठेवायचं रोजचं.
50 पानं म्हणजे एक तुम्ही सकाळी 7 ते संध्याकाळी एक 7 वाजेपर्यंत 12 तासामध्ये 50 पानं कोणी वाचू शकतं जर टाइमपास नाही केला तर 100%. कारण चहाला तुम्ही तास घालवला तर संपला विषय आपला. मग चहाला तास नाही घालवायचा, चहाला फक्त 2 मिनिटं लागतात प्यायला. एक हार्डली फक्त 15-16 सिपमध्ये चहा संपतो आपला. मग तेवढं एक आपल्याला प्रॅक्टिकल नॉलेज तेवढं पाहिजे की आपण वेळ घालवतो कुठून, वेळ वापरला कुठं पाहिजे आपण. तर चहा एक नॉर्मल गोष्ट आहे, ती फक्त आपल्याला थोडं तरतरी आणण्यासाठी असते. त्यामध्ये उगाच तुम्ही लोकांनी तासभर गप्पा मारण्या मूर्खपणा आहे. त्याच तासभरामध्ये जर तुम्ही DISCUSSION केलं तर खूप चांगलं होईल. म्हणजे या विद्यार्थ्यांनी 12 तासामध्ये जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत DISCUSSION म्हणजे अभ्यास जो केलाय, स्वतः सेल्फ स्टडी जो केलाय, त्या सेल्फ स्टडीवरती संध्याकाळी एक तासभर DISCUSSION झालंच पाहिजे. आणि तो ग्रुप चांगला असावा. त्या ग्रुपमध्ये किमान एक तरी विद्यार्थी असेल असा असावा की ज्याने मागची मेन्स दिली कुठली तरी, किंवा पोस्ट होल्डर असेल तर एकदम बेस्ट. म्हणजे एखादा पोस्ट होल्डर चौघामध्ये जर असेल तर किमान त्याच्याकडे एक आदर्श बघून आपण बाकीचे जण अभ्यास करतात की यार आपल्यासोबत एखादा STI बसला अभ्यासाला, आपल्यासोबत एक PSI अभ्यासाला बसलाय, किंवा एखादा साधा कुठला तरी कुठलाही टॅक्स असिस्टंट जरी असेल तरी किमान एक प्रकारे ते आपल्याला असतं ना की त्याला जी पोस्ट मिळाली मला पण आली पाहिजे पोस्ट, एक जिद्द असते त्या मुलांमध्ये. आणि एक समोरचा पोस्ट होल्डर जर आपल्या ग्रुपमध्ये असेल त्याचा एक रिस्पेक्ट असतो, त्यामुळे त्या एका रिस्पेक्टमुळे बाकीचे सगळे शांत होतात, बाकीचे शाणे होतात. नंतर चौघापैकी कोणी सगळेजण नवखेत पुण्यामध्ये काल आलेत आणि चौघं बसले अभ्यासाला, चौघं येडेत, चौघाला काही कळत नाही, याच्यात काही अर्थ नाहीये. चौघातला एकतरी शाणा असावा, म्हणजे किमान याचा अर्थ काय बाकीचे येडेत असा हा भाग नाहीये. याचा अर्थ असा आहे की चौघाने अभ्यास तर करणार आहेत, पण चौघापैकी समजा एक कुणी अडकत असेल, चुकत असेल तर त्याला गायडन्स करणार एखादा मार्गदर्शक गाईड असावा. म्हणजेच त्या 4 जणांनी संध्याकाळी DISCUSSION करताना सारख्याच पानांवरती DISCUSSION करावं, जेणेकरून एखादा पॉईंट एखाद्याने एकमेकांना सांगताना काही कोणी चुकलं किंवा काही कोणी अडलं किंवा एखाद्याला वाटलं की नाही नाही याच्यामध्ये अजून एक असा एक्स्ट्रा एक्स्ट्रा पॉईंट आहे, किंवा एखाद्याने कुठेतरी एक्स्ट्रा काहीतरी ऐकलेलं असेल, कुठेतरी दुसरं पुस्तक वाचलेलं असतं त्या संदर्भात, त्यामुळे तो त्याच्यामध्ये नवीन ॲड ऑन पॉईंट टाकू शकतो. ग्रुप DISCUSSION करताना कंपल्सरी आपल्याकडे एक छोटासा नोटपॅड, एखादा एक छोटी डायरी असावी. त्या डायरीमध्ये ग्रुप DISCUSSION मध्ये एखादा मुद्दा जो डिस्कस झालाय त्या डिस्कस झालेल्या मुद्द्यावरती तुम्ही लोकांनी एक अशी नोट्स वगैरे लिहून काढणे. कारण या नोट्स लिहिणे काय होतं समजा, आणि सगळ्यात जास्त DISCUSSION कशावर होतं तर पॉलिटीमधल्या अपवादांवरती जास्त जास्त DISCUSSION मुलं त्याच्यावरच करतात. आणि अपवादावर DISCUSSION करणे खूप चांगलं आहे, कारण अपवाद लवकर मुलांच्या डोक्यात जात नाहीत, कळत नाही नेमकं बाबा काय बाबा याचा ॲप्लिकेशन काय ना अपवाद काय, किंवा एखादी केस स्टडी की एखाद्या केस स्टडी पॉलिटी संदर्भात जी असते ती मुलांच्या डोक्यातच राहत नाही. तर त्याला तुम्ही DISCUSSION जेव्हा कराल ना की समोर स्वतःला स्टेट मांडणे आणि समोरच्याला काहीतरी गोपालन वगैरे असे काही खटले वगैरे मांडणे, असे एकमेकामध्ये जेव्हा तुम्ही लोक संवाद कराल की बाबा नाही मी पार्टी आणि माझ्या अगेन्स्टवाला तू केस केली होती माझ्यावरती, असं जर तुम्ही एकमेकांना सांगाल तर तुम्हाला आयुष्यभर तुम्ही कधी विसरू शकत नाही. कारण पेपरमध्ये जेव्हा तो प्रश्न येईल ना तेव्हा तुम्हाला स्वतः तिथे बातमीमध्ये बसला असं वाटलं. म्हणून तुम्ही DISCUSSION करताना, आणि उदाहरणार्थ साधं एक जनरली समजा काही तहसीलदार असेल, एखादा DC असेल, एखादा एक कुठला तरी एखादा म्हणजे तलाठी वगैरे किंवा ग्रामसेवक, मग त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही एकमेकांना जी अशी पदं द्याल आणि जेव्हा तुम्ही पंचायत राजचं वाचन कराल तेव्हा पंचायत राजचं वाचन करताना मग माझ्यावर नजीकचं नियंत्रण कोणाचं तर तुझं. तर या प्रकारे एकमेकांना असं BDOचं काम काय, मग चल तू BDO तुझं काम सांग, मग चल तू DC तुझं काम सांग, मग हे प्रांताधिकारी आहेस. मग अशा प्रकारे जर तुम्ही त्या पंचायत राजमध्ये जे काही आतमधले काही पोस्ट आहेत ते जर एकमेकांना दिल्या आणि एकमेकांनी एकमेकांची कामं सांगायला सुरुवात केली तर तुमच्या ते डोक्यात इतकं व्यवस्थित बसतं ना की यार हा तू हा माझा मित्र असा स्वतःला समजतो, DC म्हणत होता, DC संदर्भात काहीतरी आलं, तर अर्थातच तुम्हाला तो 100% प्रश्न कधी चुकू शकत नाही. आणि इव्हन काही समिती असतात, बोंगीरवार समिती वगैरे काय, तर तुम्हाला समोरच्याला अशोक मेहता समजायचं, याला बोंगीरवार समजायचं, सांग बाबा तू अशोक मेहता, तुला काय वाटतं, तुझं काय काय रिपोर्ट होता सांग. असं एकमेकांना जेव्हा तुम्ही समजाल आणि एकमेकांना तुम्ही जेव्हा ती माणसं मानाल तेव्हा 100% तुम्ही परीक्षेमध्ये तुमच्यासमोर ती व्हिज्युअलाइज होऊन जाईल की यार हे असंच आहे आणि ह्या याच प्रकारे याने एवढ्याच शिफारसी केल्या होत्या आणि याने या प्रकारे हेच सांगितलं होतं. म्हणजे तुम्ही कधीच विसरणार नाही. DISCUSSION फक्त 4 लोकांतच झालं पाहिजे, 40 लोक बसू नका DISCUSSION ला. 4 लोकांमध्ये एक जण मेन्स दिलेला असावा, 4 जणांची फील्ड वेगळी असावी आणि DISCUSSION चा टायमिंग हा फक्त 1 तास असावा, तो अख्खा दिवस नसावा. येस.